एक मिनिटामध्ये मंदिर आता आरती
वरती
सर्वांनी मंदिराच्या बाहेर जावा. श्री
आली तिच्या काय
सकाळचे सहा दहा वाय- झाले आहेत आणि वहिनी काय करते? कांदे पोहे ची तयारी, कारण की आता आपण आम्ही चाललो आहोत त्या गाणगापूरला चाललो आहोत.
तर इकडे मस्त आता सण सुद्धा येणार आहे, त्याची वाट बघत आहोत आम्ही.
खायचं वाटतं वालवंटाला बघ ना. चालू आहे चाय भाजी भाऊ बनवतात आणि भाजीची तयारी. आणि मस्त आता सनराईज झालेला आहे. सन काय काय बोले. तर बघा सकाळचा नाश्ता आहे, या नाश्ता करायला. या बिल्डिंगमध्ये आम्ही आज राहायला होतो आणि अक्कलकोटमध्ये. तर आता जाण्याची तयारी ग- गाणगापूरला. निकिताला खूप घाई आलेली आहे, पहिलाच जाऊन बसलेले आहे सीट जिंकण्यासाठी. Hello, good morning everybody. तर आता अ, मी आहे अक्कलकोटला. तर अ, आता आम्ही निघालो आहोत ग- गाणगापूरला जायला. तर हॅलो, हाय, नमस्कार, मी सुप्रिया आणि Surendra Agaskar या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर अ, इथं काय डिस्कस चाललंय?
आम्ही बसू खाली.
फोटो काढायचा आहे तर डिस्कस चाललंय. कोण काय सर यायला आचल बघा. आपली पर्सनल गाडी न नेता ही गाडी न्यायला लागते गाणगापूरला. पर्सनल गाडी अलाउड नाही, कारण की तो दुसऱ्या याच्यात येतो म्हणून.
नाही ग, तो एखादी आपण आपल्याला काय वाटतं लवकर येऊ ना.
ಪಾರ್ಟಿ ಯಾರಿಗೂ?
अरे बघा ती ब्लॉग काढताय. हा? ए, आम्हाला आम्ही आता गाणगापूरला चाललो.
हा.
तर किती स्ट्रगल केलं गाडीसाठी. आम्ही गाडीसाठी
आणि तिकीट किती वेळ लागला?
एका माणसाचे तीनशे रुपये.
रिटर्न.
रिटर्न येऊन जाऊन तीनशे रुपये.
हा, आणि आपल्या बसने जात.
आपल्या बस तिकडे जात नाही, परमिट नसल्यामुळे, कारण ती कर्नाटकची बॉर्डर चालू होते ना, म्हणून आपल्याला
आपल्या गाड्या.
तर आम्ही आता आलो आहोत दत्त मंदिरात. दत्त मंदिरात आलेलो आहोत. गर्दी खूप आहे आतमध्ये, लाईन जाम आहे आतमध्ये.
तर हे आहे दत्त मंदिर जे कर्नाटकच्या बॉर्डरवर येते आणि इथं कोणाच्या फॅमिलीमध्ये प्रॉब्लेम झालेला असेल तर इथं हे निगेटिव्हिटी निघून जाते असे मानले जाते. तर त्यासाठी इथे फॅमिली उपाय म्हणून येत असतात भक्तजन.
बोला सिद्धांत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की. आता महाराजांच्या महानैवेद्य आणायला गेले. नैवेद्य आतमध्ये आलं की आरती चालू होते. आरती चालू झालं की दत्त महाराज भिक्षा मागायला म्हणते.
मम्मीला फोन कर मागं मला सांग.
शेंगला निकिताला.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ अवधूत चिंतन श्री गुरुदेव स्वामी महाराज की जय. इथं बघा, आता आरती चालू होते एक मिनिटामध्ये. सर्वांनी मंदिराच्या बाहेर जावा. श्री गुरुदेव दत्त म्हणा. माधुकरी प्रसाद खाऊन गावाला जा. बाहेर जावा सर्वांनी. सर्व चालू होते एक मिनिटामध्ये मंदिर.
धर नेऊ नेऊ पकड.
मोठ येते मध्ये मोठ करू बंद.
हा.
ट्रेन बघते बघ. ट्रेन
रेती.
तीस रुपये किलो, साठ रुपये, पन्नास रुपये किलो. पपई बघा किती मोठे. आणि मम्मी घेते आता जेवल्यावर खायला. बघा आता काय सगळं खातात मके वगैरे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. नवीन असाल चॅनलवर तर नक्कीच सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बाय बाय, टेक केअर.